नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चीजी, क्रीमी, टेस्टी, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा white sauce pasta बनवणार आहे. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि काहीतरी रोज नवीन खायला हवं असतं, तर आज अगदी मस्त असा आपण white sauce pasta बनवूया. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एका भांड्यामध्ये मी अर्धा लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालून पाण्याला उकळी आणूया. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये एक कप पास्ता घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तेल घातल्यामुळे पास्ता एकमेकाला चिटकत नाही, यासाठी तेल घालायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे साधारण चार ते पाच मिनिट पास्ता शिजण्यासाठी लागतात. चार मिनिट झालेले आहेत. आता आपण पास्ता शिजलाय का पाहूया. एक पास्ता मी काढून घेतलेला आहे, तो चाकूने कट करूया. बघा, लगेच कट झालेला आहे. अगदी व्यवस्थित पास्ता शिजलेला आहे. अगदी थोडासा मध्ये कच्चा आहे. या स्टेजपर्यंतच आपल्याला पास्ता शिजवायचा आहे. शिजलेला पास्ता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढल्यानंतर लगेचच आपल्याला रूम टेम्परेचरचं एक ग्लास पाणी यावरती घालायचं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी घातल्यामुळे याची शिजण्याची प्रोसेस थांबते. यासाठी आपल्याला पा रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं आहे आणि त्यातलं पाणी नितळपर्यंत ठेवायचं आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालून सात आठ लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घालून घेऊया आणि परतून घेऊया. आता यामध्ये एक छोटी वाटी शिमला मिरची बारीक चिरलेली, एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि एक छोटी वाटी बारीक चिरलेलं गाजर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या इथे घालू शकता. तर यामध्ये अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा मीठ घालून हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भाज्या जास्त शिजवून न घेता अगदी भाज्यातलं कच्चापण जाईपर्यंतच आपल्याला या शिजवायच्या आहेत. बघा, या पद्धतीने आता आपल्या व्यवस्थित भाज्यांमध्ये मसाला मिक्स झाल्यानंतर आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवूया. गॅसवरती आता मी कढईमध्ये दोन क्यूब बटर घालणार आहे. बटर गरम झालं की त्यामध्ये चाळून घेतलेला एक चमचा मैदा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि सतत हलवत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मैदा आपला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये एक कप दूध घालून घेऊया आणि दूध घातल्यानंतर आपल्याला अगदी पटकन असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. बघा, इथं तुम्ही पाहू शकता सतत हलवल्यामुळे अगदी छान प्लेन असा आता इथं आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे.
अगदी मस्त घट्टसर असा आपला इथं सॉस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मिक्स हर्ब्स, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर टेस्ट बॅलन्स होण्यासाठी आपण यामध्ये छोटा एक चमचा साखर घालून व्यवस्थित मिक्स करणार आहे. हे मिक्स केलं की आता यामध्ये मी एक क्यूब छोटा चीज खिसून घेतलेला आहे ते घालून घेऊया आणि तेही सॉसमध्ये मस्त असं मिक्स करून घेऊया. चीज घातल्यामुळे अगदी छान क्रीमी आणि चीजी असा आपला व्हाईट सॉस तयार होतो. इथं आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. आता यामध्ये ज्या आपण भाज्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तयार शिजवून घेतलेला पास्ता घालून घेऊया आणि मिक्स करायचा आहे. या पद्धतीने अगदी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी व्यवस्थित असा छान आपला इथं पास्ता तयार होत आलेला आहे आणि अगदी अर्धा ते एक मिनिट सॉसमध्ये या पास्ता घातल्यानंतर आपण शिजवत ठेवूया. बघा छान असा पास पास्त्यामध्ये सॉस मुरलेला आहे. अगदी मस्त असा आपला क्रीमी चीजी पास्ता इथं तयार झालेला आहे. तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अतिशय छान टेस्टी, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा चीजी क्रीमी टेस्टी पास्ता इथं तयार झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे, अगदी पटकन होते आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.